श्री स्वामी समर्थ. भाग 2, 2024 राशीनुसार उपाय व तोडगे अत्यंत प्रभावी. भाग 1 बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. राशी नंबर 6, कन्या रास असेल तर 1. अंगठीमध्ये पन्ना पाचू वापरा. 2. छतावर पावसाचे पाणी भरलेले बंद भांडे, बाटली ठेवा. 3. चांदीची अंगठी घाला. 4. हिरव्या रंगाचा रुमाल वापरा. 5. घरात तुळस किंवा मनी प्लांट लावा. 6. शनीचे संबंधित उपाय करा. 7. झाकणासहित असलेला घडा नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. 8. कुमारिकांचे पूजन करा. 9. दुर्गा पाठ करा. 10. राग आवरा. 11. अपशब्द, शिव्या वगैरे तोंडाबाहेर काढू नका. 12. हिरव्या रंगाच्या वस्तू नदीत वाहत्या पाण्यात सोडा. 13. आपल्या मुलीवर प्रेम करा, तिच्याशी नेहमी प्रेमाने वागा. 14. आपल्या मुलीला चांदीची नथ द्या. 15. देवांची जागा देवघर जेथे असेल तेथून त्याची जागा बदलू नका. 16. नवा कपडा वापरण्यास सुरुवात करण्याआधी तो नदीच्या पाण्याने धुवा. ते शक्य नसेल तर त्यावर गंगाजलाचे काही थेंब शिंपडा. 17. घरात हिरव्या रंग वापरू नका. 18. मद्यपान टाळा. 19. रुंद पानांची रोपे उदाहरणार्थ रबर घरात लावू नका. 20. बुधवारी उपवास करा. राशी नंबर 7, तूळ रास असेल तर सासू सासऱ्यांकडून चांदी घेऊन स्वतःजवळ बाळगा. 2. जव आणि पिवळ्या मोहऱ्या मंदिरात धर्मस्थळी अर्पण करा. 3. देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवा. 4. दही, लोणी व बटाटे दान द्या. 5. रोज गोग्रास द्या. 6. स्त्रियांना नेहमी मान द्या, त्यांचा आदर करा. 7. विवाहानंतर सासरी जाताना सोबत काशाचे भांडे अवश्य न्यावे. 8. मंदिरात खाली डोके झुकवून नमस्कार करा. 9. आपल्या वाढलेल्या ताटातील काही भाग जेवणास सुरुवात करण्यापूर्वीच पशुपक्ष्यांना खायला द्या. 10. नित्य गोमूत्र प्या. 11. पत्नीचे नेहमी कुंकू लावलेले हवे. 12. 4 पाय असणाऱ्या प्राण्यांसंबंधित उद्योग व्यवसाय करा. 13. आपल्याच पत्नीशी पुन्हा एकदा विवाह करा. 14. धर्माचे पालन नेहमी करत राहा. 15. विवाह आई वडिलांच्या आज्ञेने करा. 16. पांढऱ्या रंगाच्या गाईला भोजन द्या, चारा वगैरे घाला.
17. देवाच्या नावाने कोणतेही दान कधीही घेऊ नका. 18. तांब्याचे नाणे किंवा तांबडं फूल गटारात फेका. 19. घराची पश्चिमेची भिंत बांधताना ती जराशी कच्ची ठेवा. 20. मंदिरात कोणत्याही धर्मस्थळी तवा, चिमटा, पोळपाट व लाटणे द्या. 8. वृश्चिक रास असेल तर 1. पिंपळाचे व बाभळीचे झाड कधीही तोडू नका, त्यांच्या फांद्याही तोडू नका. 2. कोणाकडूनही कधीही काहीही फुकट घेऊ नका. 3. मोठ्या भावाची अवहेलना कधीही करू नका. 4. शक्य असेल तर हरिण पाळा. 5. मातीच्या वेगवेगळ्या भांड्यांमध्ये एकात मध आणि दुसऱ्या भांड्यात कुंकू शेंदूर भरून ती दोन्ही भांडी घरात स्थापित करा. 6. मंगळवारी उपवास करा. 7. मध, कुंकू अथवा शेंदूर आणि मसुराची डाळ नदीत व वाहत्या पाण्यात द्या. 8. घरात लाल रंगाचा वापर करा. 9. लाल गुलाब फूल समुद्रात सोडून द्या. 10. गोड तंदुरी रोटी गरिबांना द्या. 11. भावजईची सेवा करा. 12. तांबडा किंवा लाल रुमाल स्वतःजवळ बाळगा. 13. दूध कधीही जळू देऊ नका, दुधाची आहुती देऊ नका. 14. प्रातःकाळी थोडा मध खा. 15. कोणत्याही मंदिरात धर्मस्थळी बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. 16. हनुमानास सेंदूर व लाल अंगरखा वा वस्त्र अर्पण करा. 17. मोठ्या व्यक्तींची सेवा करा. गूळ, साखर अथवा खांडसरी साखर मुंग्यांना घाला. 19. शुद्ध चांदीच्या ताटात, ताटलीत, थाळीत जेवा.
धनुरास असेल तर 1. आभूषणे दागिने नेहमी घाला. 2. दारी आलेल्या भिकाऱ्याला काही ना काही द्या. 3. कोणालाही
भिकाऱ्याला तुमच्या घरातून रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. 4. नेहमी सत्याने वागा. धर्माचे पालन नेहमी करत राहा. 5. पिवळा रुमाल नेहमी जवळ बाळगा. 6. खोटी साक्ष देऊ नका. 7. कोणालाही फसवू नका, दगाफटका करू नका. 8. गुरुवारी उपवास करा. या दिवशी व्रतस्थ राहा. 9. चांदीच्या भांड्याला हळद लावून घरात स्थापित करा. 10. गरुड पुराणाचा पाठ करा. 11. दही, तूप, बटाटे आणि कापूर मंदिरात वगैरे दान द्या. 12. गंगाजलाने स्नान करा व गंगाजलाचे काही थेंब तरी अंगावर. 12. गंगाजलाने स्नान करा व गंगाजलाचे काही थेंब तरी प्या. 13. स्वतः तीर्थयात्रा करा. दुसरी कोणी व्यक्ती तीर्थयात्रेला जात असेल तर तिला जमेल ती मदत करा. 14. कोणतेही काम सुरू करण्याआधी नाक स्वच्छ करा. 15. पिवळ्या फुलांची रोपे झाडे लावा. 16. हरिवंश वाचा. 17. गुरु व साधू सत्पुरुषांची सेवा करा. 18. पिंपळाच्या वृक्षाची सेवा करा. 10. मकर रास असेल तर 1. माकडांची सेवा करा. 2. साखर घातलेले दूध वडाच्या झाडाला घाला. 3. कधीही खोटे बोलू नका. 4. घरच्या कोणत्याही भागात काळोख अंधार राहू देऊ नका. 5. केतूचे उपाय करा. 6. म्हशी व कावळ्यांना खायला घाला. 7. मजूर व्यक्तींना जेवण द्या. 8. मातीच्या भांड्यात मध भरून ते निर्जन जागी पुरवा. 9. मदिरा नदीत वाहत्या पाण्यात ओता. 10. दारू पिणे टाळा. 11. परस्त्रीकडे वाईट नजरेने बघू नका. 12. ओल्या मातीच्या टिळा कपाळी लावा. 13. बासरीत खडी साखर भरून ती निर्जन जागी पुरवा. 14. अक्रोड मंदिरात वगैरे धर्मस्थळी अर्पण करावेत. याशिवाय प्रसाद म्हणून काही अक्रोड घरातही ठेवावेत. रास नंबर 11. कुंभ रास असेल तर 1. दुधाने स्नान करा. 2. चांदीची वीट घरात ठेवा. 3. खोटे कधी बोलू नका. 4. पोळीला मोहरीचे तेल लावून ती गाईला खाऊ घाला. 5. शनीचे उपाय करा. 6. गुरुचे उपायही करा. 7. केसराचा किंवा हळदीचा टिळा गंध लावा.
8. गहू, गूळ व काशाचे भांडे वगैरे वस्तू दान करा. 9. शनिवारी उपवास करा. त्या दिवशी व्रतस्थ राहा. 10. गहू, गूळ व काशाचे भांडे वगैरे वस्तू दान द्या. 11. शनिवारी उपवास करा. त्या दिवशी व्रतस्थ राहा. मीन रास असेल तर 1. केशराचा किंवा हळदीचा टिळा गंध लावा. 2. दुर्गापाठ करा. 3. वडीलधाऱ्या व्यक्तींची सेवा करा. 4. कोणाच्याही नजरेसमोर स्नान करू नका. 5. गुरुजींचा आशीर्वाद, त्यांचा नमस्कार करून नेहमी घ्या. 6. मंदिर, कोणत्याही धर्मस्थळी वस्त्र दान द्या, पूजा करा. 7. कोंबड्यांना दाणे घाला. 8. पिंपळाची सेवा करा, त्याची पूजा करा. श्री स्वामी समर्थ.